रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
एखाद्या चित्रपटाच्या कथेलाही लाजवेल अशी कथा बीडच्या गेवराई तालुक्यातील लुखा मसाल्याचे उपसरपंचांसोबत घडली आहे. मात्र या स्टोरीचा शेवट अतिशय धक्कादायक आणि तितकाच दुःखद झाला. माजी उपसरपंच गोविंद बर्गे पूजाच्या प्रेमात पडले. तिने जे मागितलं ते त्यांनी तिला दिलं. पैसा म्हणू नको, मोबाईल म्हणू नको, सोनं नाणं एवढंच नव्हे तर गावातलं घर बांधण्यासाठीही त्यांनी तिला पैसे दिले. मात्र एवढं सगळं होऊनही तिच्या मागण्या संपेना. गेवराईतला बंगला आणि भावाच्या नावावर जमीन यासाठी तगादा लावत पूजाने गोविंद बर्गेंना ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा लावेन अशी धमकीही दिली. आपण जिच्यावर जीवापाड प्रेम केलं तिचं हे रूप पाहून ते हादरले. त्यांना ते सहनच झालं नाही. तिची समजूत काढायला तिच्या गावी गेलेल्या माजी उपसरपंचाने घरासमोरच गाडीत बसून आयुष्य संपवलं. माजी उपसरपंच गोविंद बर्गेच्या धक्कादायक मृत्यूमुळे मोठी खळबळ माजली असून या प्रकरणात रोज नवनवे दावे केले जात आहेत. कोणी म्हणतं ही आत्महत्या तर त्यांचे नातेवाईक म्हणतात की हा तर घातपात आहे. मृत बर्गे यांचे नातेवाईक मित्रांनी डान्सर पूजा गायकवाड वय वर्ष एकवीस हिच्यावर अनेक आरोप केलेत. सध्या तीन दिवसांच्या पोलीस कोठडीत असलेल्या पूजाने आता मोठी कबुली दिली आहे. गोविंद बर्गे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या भावाने, मेहुण्याने आणि मित्रांनी बरीच माहिती देत पूजावर अनेक आरोप केलेत. कुटुंबियांच्या आरोपानंतर वैराग पोलिसांनी पूजावर बर्गे यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करत तिला बेड्या ठोकल्या. न्यायालयासमोर हजर केल्यावर तिला तीन दिवसांची पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. मात्र आता या प्रकरणाला एक वेगळंच वळण मिळालंय. पोलिसांनी केलेल्या चौकशीदरम्यान पूजा गायकवाडने तोंड उघडलं असून तिने कबुली दिली आहे. माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांच्यासोबत आपले प्रेमसंबंध होते असं पूजाने आता पोलिसांसमोर कबूल केलंय. पोलिसांकडून तिची अजून सखोल चौकशी सुरू असून त्यातून आता काय माहिती समोर येते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. गेल्या पाच सहा दिवसांपासून तर त्यांचा तणाव खूप वाढला होता. ते मानसिकरित्या खचले होते. हे सगळं त्यांनी त्यांच्या मित्रापाशी बोलून दाखवत मन मोकळं केलं होतं.
मी खूप निराश झालोय, असंही ते म्हणाल्याचे गोविंद यांच्या मित्राने सांगितलं. या सर्व घटनांमुळे गोविंद निराश होता, असं मित्रांनी सांगितलं. आम्ही रोज त्यांच्यासोबत होतो. गोविंद बर्गे आत्महत्या करतील असं वाटत नव्हतं, असं मित्रांनी सांगत घातापाताचा संशय व्यक्त करत सखोल चौकशीची मागणी केली आहे. हा ब्लॅकमेलिंगचा प्रकार असू शकतो, असेही ते म्हणाले. पाच ते सहा दिवसांपासून गोविंदचा कुणाशीही संपर्क नव्हता. त्यांचा फोनही लागत नव्हता, अशी माहिती मित्रांनी पोलिसांसमोर उघड केल्याचं समजतंय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.